नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय दोंडाईचा येथील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे पेशंटचा जीव गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिंदखेडा तालुक्यातील साहूर येथील हर्षल कोळी याने शेतात तणनाशक फवारणी करत असताना एक बुच तणनाशक औषध पिऊन घेतली होती. त्याच्या परिवाराने तात्काळ दोंडाईचा येथे उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, मात्र डॉक्टरांनी सक्शन पंपाच्या साहाय्याने औषध बाहेर न काढता फक्त सलाईन लावून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात रुग्ण पाठवून दिले होते. अखेर उपचाराच्या एक महिन्यानंतर हर्षल कोळीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. दोंडाईचा रुग्णालयातील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळेच हर्षलचा मृत्यू झाला असल्याचं शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी आरोप केला आहे. रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांच्याशी गोरगरीब रुग्णांना योग्य ती सेवा उपलब्ध करून त्यांचा योग्य उपचार केला पाहिजे, अशा सूचना देखील यावेळी उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्या.
काल आलो मी दवाखान्यात चेक करायला, काय बिमारी आहे मला तपासून देखा. ते मला बाहेर हाकलतात. पोलीस मागाडतो, पुन्हा गाडीत वाढून बसाडून देते आम्ही. हां, हाकले राहिले बाहेर बाहेर हाकलून राहिलेत, तिकडे जा इकडे जा. हां, का म्हणे गरिबासाठीच आहेत ना दवाखाना. आणि धमक्या देतात पोलिसा लोकांचे. धमक्या द्यावा मार जोडू घालाने पोलीस गाडी मागाडू. हां, चार ठिकाणी फिरलो मी. 10 नंबरला बी जा, तिथे डॉक्टरला पाहिलं तर तो म्हणे घरी जा. घरी जाऊन का बघा, दवाखाना गरीबसाठी आहे, लखपतीसाठी नाही आहे. गरिबांचा सोच पाहिजे. हां, बचारांचे काही चुकी करा, चुकी करतात तुम्ही. हां, त्यासाठी माझ्या दवाखान्यामध्ये तुझ्या भरती घाण आहे.
या उपजिल्हा रुग्णालय दोंडाईच्या या ठिकाणी रवींद्र भोई त्याचप्रमाणे हर्षल कोळी असे दोन पेशंट फक्त ललित चंद्रे डॉक्टर यांच्या चुकीमुळे त्यांचे जीव गेलेले आहेत. रवींद्र भोई हा तर उपचार घ्यायला आलेला होता, परंतु तो दारू पिलेला आहे म्हणून त्याचा उपचार केला नाही, म्हणून तो या गेटवरच तडफडून तडफडून मरण पावला, जीव सोडला त्याने. त्याच्यानंतर हर्षल कोळी साहूरचा तो त्याने फवारणी करत असताना एक बुच औषधी फवारणी औषध घेतलेलं होतं, त्याच्यामुळे पालकांनी तात्काळ त्याला या ठिकाणी ॲडमिट केलं. तर या ठिकाणी ललित कुमार चंद्रे या डॉक्टरांनी त्याचा सक्षम पंप मार्फत त्याच्या आतमध्ये गेलेलं फवारणीचं औषध न काढता तसा तसाच त्याला फक्त सलाईनचा उपचार दिला आणि तसं तसं त्याला नंदुरबार हॉस्पिटलला पाठवून दिलं, शिवला हॉस्पिटलला. आणि याच्यामुळे आज म्हणजे तो 15-20 दिवस त्याने संघर्ष केला प्राणाशी आणि आज त्या हर्षलचा सुद्धा जीव गेला. म्हणून मी म्हणतो की या दवाखान्यामध्ये चाललं काय? हा दवाखाना लोकांना वाचवण्यासाठी आहे का लोकांना मारण्यासाठी आहे? आणि तसं पाहायला गेलं, हा मतदारसंघ हा माननीय जयकुमार भाऊ रावळ हे पालकमंत्री पण आहेत, कॅबिनेट मंत्री पण आहेत, त्यांचा हा मतदारसंघ आहे. त्यांनी या गोष्टींकडे लक्ष घातलं पाहिजे. आपल्या मतदारसंघामध्ये काय चालू आहे? शिंकायच्या दवाखान्याचं तसंच आहे, त्या ठिकाणी बी डॉक्टर उपलब्ध नसतात, दवाखान्यामध्ये सगळी घाण असते. जर असं चालू असेल तर लोकांच्या जीवाशी हा खेळ आहे आणि लोकांच्या जीवाशी या डॉक्टरांनी खेळू नये. आता या ललित कुमार चंद्रे जे डॉक्टर आहेत यांच्यावरती मनुष्यवधाचा आणि त्यांना गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, असं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आम्ही मागणी करतो सरकारला की अशा डॉक्टरांना तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि त्या हर्षल कोळीच्या परिवाराला आणि रवींद्र भोईच्या परिवाराला या निमित्ताने न्याय मिळाला पाहिजे की जेणेकरून पुढे तरी अशा घटना घडणार नाही, अशी माझी हात जोडून या सरकारला विनंती आहे. हे जे दवाखाने असतात सरकारी, हे गरिबांसाठी असतात आणि तुम्ही गरिबांच्या जीवाशी खेळताय बुवा, तर असं होऊ नये अशी माझी हात जोडून विनंती आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.